राज्यामध्ये विधानसभेची तयारी चालू आहे. आपल्यासोबत काही ग्रामीण भागातील नागरिक आहेत. सुधीर आपा सराफ यांच्या माध्यमातून तयारी, आपण काय सांगता, काय करता?
काहीच नाही, आम्ही तिकीट मागण्यासाठी आलेले.
हां.
त्याला भेटायला पाहिजे.
बर.
त्याला आम्ही पूर्ण पाठिंबा जाहीर करणार तिकीट.
सुधीर आपण तुमच्यासोबत कोणते कोणते काम केले, आपण काय सांगता?
कामं बरेच आहेत त्यांचे, त्याला पण जास्त करतात बुवा, चालतंय.
हां.
आता काही नसल्याच्या जास्त होत नसते.
अच्छा.
हां, आता असल्यामुळे पूर्ण काम होणार.
सुधीर आपण तिकीट
मिळा पाहिजे.
असे सांगेन की आजपर्यंत सुधीर आपा सराफ यांनी बरेचसे कामं केलेत की जनसामान्यापर्यंत, तळागाळापर्यंत, अतिशय गोरगरिबापर्यंत त्यांनी कामं केले. पण आमचा हा आज या ठिकाणी एकच ध्यास आहे की त्यांना अतिशय एक विधानसभेमध्ये पाठवायचं आहे आणि त्यांना निश्चितच आम्ही एवढा पाठिंबा करेन व समोरच्या किंवा आणखी पुढाऱ्याकारांना पण एवढीच विनंती करेन की सुधीर आपा सराफ यांना तिकीट मिळावं व त्या माध्यमातून आमच्या सर्व हिंगोली जे विधानसभा मतदारसंघात जेवढे गावं येतात त्यांचा विकास त्यांच्या हातून व्हावा व निश्चितच त्यांना या ठिकाणी तिकीट भेटेल एवढी आशा मी व्यक्त करतो.
काय अजून काय नागरिक काय सांगतात? काय कार्यक्रम, काय काय प्रोग्राम आहे? हां.
आज या ठिकाणी हिंगोली विधानसभा 94 यामध्ये सुधीर आपा सराफ हे जे विधानसभा काँग्रेसतर्फे लढवणार आहे, त्यांच्या समर्थनासाठी आज आम्ही इथं सगळेजण आलो आहोत. हा नेता म्हणजे सर्वसामान्य जनतेचा नेता आहे, सर्व समाजाला धरून राहणार आहे. जाती धर्माचा जातभेद नसून सर्व जाती धर्माला संघ घेऊन चालणारा नेता आहे. म्हणून या माननीय सुधीर आपा सराफ यांच्या समर्थन देण्यासाठी आम्ही या इथं जमलेलो आहोत सगळेजण.
तुम्ही काय सांगता?
सुधीर भाऊ एकदम नवीन चेहरा आहे आणि नवीन चेहऱ्यांना यावेळेस संधी द्यावं. 101% त्यांची सगळ्या सगळ्या सोबत मिळून मिसळून पक्षांनी 101% आमदार होते.
सुधीर आपा सराफ आमदार आपण काय सांगता?
माझं म्हणणं असं की भूतकाळात झालेल्या गोष्टी वर्तमानात नवीन घडणार, नवीन चेहरा आल्यामुळे नवीन नवीन प्रकाश पडणार, मतदारांच्या मतदानात वाढ होणार आणि नवीन विकासाला दिशा भेटणार.
नवीन विकासाला दिशा भेटणार, नवीन चेहरा पाहिजे आणि सुधीर आपाच हिंगोलीचे आमदार होतील. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24, हिंगोली.